नमस्कार, पुणे फ्रूट मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 22 जुलै 2024. आज आपण APMC market पुणेमधील काही पालेभाज्या व फळभाज्यांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर चला पाहूया. अद्रक पाहू शकता तुम्ही, अद्रकची आवकसुद्धा भरपूर आहे आणि एक नंबर क्वालिटीची अद्रक आहे, बघू शकता तुम्ही. कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 90 रुपये रेंज चालू आहे अद्रकची. पुढे या, तुम्हाला लसूण दाखवतो. पाकळी लसूण आहे, कमीत कमी 140 ते 160 रुपये रेंज चालू आहे. हॉटेल लाईनसाठी यूज होतो हा लसूण जास्त प्रमाणात. पालेभाज्यांचे पाहू शकता, आवकसुद्धा भरपूर आहे आज. मेथी पाहू शकता, कमीत कमी 5 रुपये ते जास्तीत जास्त 8 रुपये बाजारभाव भेटत आहे. पाऊस असल्या कारणामुळे सर्व पालेभाज्या ओल्या आहेत. शेपू पाहू शकता, शेपूचे सुद्धा तेच हाल आहेत. कमीत कमी 5 रुपये ते जास्तीत जास्त 8 रुपये बाजारभाव चालू आहेत. भरपूर माल आलेला आहे. कोथिंबीर पाहू शकता, कोथिंबीरची आवक तर भरपूरच आहे. कमीत कमी 4 रुपये ते जास्तीत जास्त 8 रुपये बाजारभाव भेटत आहे. कांदापातमध्ये सुद्धा चरण पाहायला मिळालेले आहे, बघू शकता तुम्ही. ही थोडी हलकीवाली कांदापात आहे, थोडी पिवळी पडलेली आहे. कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये याची रेंज चालू आहे. पुढे या दुसरी दाखवतो. ही पाहू शकता, एक नंबर कांदापात आहे. कमीत कमी 12 ते जास्तीत जास्त 15 रुपये रेंज चालू आहे कांदापातची, पाहू शकता तुम्ही. पुढे या पालक दाखवतो. पालक पाहू शकता, थोडा ओला झालेला पालक आहे. कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये ह्याची सुद्धा रेंज चालू आहे. आवकसुद्धा भरपूर आहे पालकची, त्याच्यामुळं बाजारभाव सर्व पालेभाज्यांचे कमी झाले आहेत. आवळा पाहू शकता, कमीत कमी आवळ्याची सुद्धा आवक भरपूर आहे. कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 90 रुपये बाजारभाव चालू आहे. एक नंबर आवळा आहे, पाहू शकता तुम्ही. पुढे या दाखवतो तुम्हाला. पुढे हिरवे कारले आहेत, बघू शकता. आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. कमीत कमी 30 ते जास्तीत जास्त 45 रुपये बाजारभाव भेटत आहे याच्यासाठी सुद्धा. बीट पाहू शकता, बीटची सुद्धा मोठ्या प्रमाणात आवक आहे. कमीत कमी 20 ते जास्तीत जास्त 35 रुपये याला सुद्धा बाजारभाव भेटत आहेत. बघू शकता तुम्ही आवक किती आहे. भुईमुग शेंगा बघू शकता, भुईमुग शेंगांची आवक खूप कमी आहे. सध्या बाजार टाईट चालू आहेत त्याचे. कमीत कमी 80 ते जास्तीत जास्त 100 रुपये बाजारभाव चालू आहेत भुईमुग शेंगासाठी. परवल पाहू शकता, परवलची आवकसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. कमीत कमी 30 ते जास्तीत जास्त 60 रुपये बाजारभाव भेटत आहे परवलसाठी क्वालिटी वाईज. पाहू शकता, कोबीची गाडी आलेली आहे. कोबी बघू शकता तुम्ही, कमीत कमी 15 ते जास्तीत जास्त 25 रुपये बाजारभाव भेटत आहे कोबीसाठी. बघू शकता, गाडी आत्ताच आलेली आहे. पाऊस जोराचा चालू आहे. मक्का पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची मक्का आहे. याची सुद्धा बाजारभाव कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 25-26 रुपये रेंज चालू आहे एक नंबर मक्कासाठी. बघू शकता तुम्ही, क्वालिटी वाईज रेट आहेत.
पांढरे कारले आहेत, पाहू शकता तुम्ही. याची सुद्धा आवक भरपूर आहे आणि डिमांड कमी असल्यामुळे याला सुद्धा बाजारभाव भेटणं मुश्किल आहे. कमीत कमी 25 ते जास्तीत जास्त 40 रुपये बाजारभाव चालू आहे सध्या पांढरे कारल्याचा. राजमा बघू शकता, मार्केटमध्ये नवीनच आलेला आहे आत्ता सध्या, सीझन आत्ताच चालू झालेला आहे. याची सुद्धा आवक भरपूर प्रमाणात आहे. पावसामुळे ओले झालेले आहेत. कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 60 रुपये त्याला सुद्धा बाजारभाव आहे. कलिंगड पाहू शकता, ऑफ सीझनला सुद्धा कलिंगड आहे, एकदम पावडर कलिंगड आहे, बघू शकता. पॉली हाऊसमधले माल आहे ते. कमीत कमी 15 ते जास्तीत जास्त 16 रुपये बाजारभाव आहेत, बघू शकता तुम्ही. हे कमीवाले आहेत, हे कमीत कमी 8 ते जास्तीत जास्त 12 रुपयेवाले आहेत. फ्लावर बघू शकता तुम्ही, पावसामुळे फ्लावर खूप खराब येत आहेत, बघू शकता तुम्ही. कमीत कमी 15 ते जास्तीत जास्त 20 रुपयाचा बाजारभाव आहे. 2 नंबर माल आहे. पुढे या दाखवतो, एक नंबर क्वालिटी आहे. पुढे बघू शकता तुम्ही, कमीत कमी 20 ते जास्तीत जास्त 25 रुपये याचा बाजारभाव आहे, बघू शकता. एक नंबर व्हरायटी आहे. पुढे या मिरची दाखवतो, जाड मिरची आहे. याची सुद्धा आवक भरपूर आहे, डिमांड कमी आहे. कमीत कमी 30 ते जास्तीत जास्त 60 रुपये बाजारभाव चालू आहे. कोहळा पाहू शकता, कोहळा सुद्धा एक नंबर आहे. कमीत कमी 30 ते जास्तीत जास्त 45 रुपये याला सुद्धा बाजारभाव भेटत आहे. दुधी भोपळा पाहू शकता, दुधी भोपळ्याची आवक भरपूर आहे. दुधी भोपळ्याचे भाव कमी झालेले आहेत, 20 ते 25 रुपये बाजारभाव भेटत आहे. भेंडी पाहू शकता तुम्ही पुढं, भेंडीची सुद्धा आवक भरपूर प्रमाणात आहे. एक नंबर भेंडी आहे. कमीत कमी 30 ते जास्तीत जास्त 50 रुपये याला सुद्धा बाजारभाव भेटत आहेत, पाहू शकता तुम्ही. आवक भरपूर आहे. तर पुढे या लिंबांची आवक पाहू शकता तुम्ही. लिंबूसुद्धा कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 70 रुपये बाजारभाव चालू आहे, बघू शकता लिंबांची आवक तुम्ही. आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.